आज या ठिकाणी अनेक वक्त्यांनी सांगितलेलं आहे या देशात काय चाललेलं आहे. या देशामध्ये एका वेगळ्या वळणावर आपला देश आलेला आहे. देशात स्वातंत्र्य अबाधित राहते की नाही, लोकशाही राहते की नाही, आपण हुकुमशाहीच्या जुलमामध्ये जातो की काय, अशा प्रकारची भीती आहे. घटना बदलली जाते की काय, घटना बदलायचे संकेत दिले जात आहेत. काही माणसं बोलतायत, जाहीरपणे बोलतायत. त्याचप्रमाणे आपलं जे आरक्षण आहे, घटना बदलणं म्हणजे आरक्षण बदलणं, आपलं आरक्षण रद्द करण्याच्या देखील वेगवेगळ्या कल्पना कृत्या काढून ते काम चालू आहे. जसं रोजगार रोजगार आपल्याला एकदा नोकरी मिळाली की कायमचं आरक्षणामध्ये नोकरी मिळाली की ते कायमचं आपल्या जीवनाचं चरितार्थ आहे. परंतु आता त्यांनी सर्रास नोकऱ्या खाजगीकरणातून ठेकेदारांमार्फत, जसे आपले लोक कामाला जातात, तो ठेकेदार आणि हा एक ठेकेदार काही फरक नाही. त्या ठेकेदारामार्फत आता नोकऱ्या, सरकारी नोकऱ्या क्लास वन क्लास टू चालू झालेल्या आहेत. आणि अशा प्रकारचा जो प्रकार आहे ते एका प्रकारे आरक्षण रद्द करायचं आहे. अशा अनेक गोष्टी आहेत, सांगायला गेलं तर अनेक वेळ लागेल. मित्रांनो, ही लक्षात घेण्याची वेळ आलेली आहे. त्यामुळे ही नोकरी, ही येणारी निवडणूक अत्यंत ऐतिहासिक आहे. राहिलं खासदाराचं, दहा वर्ष ज्याला आपण निवडून दिलं, आला नाही, भेटला नाही सांगितल्याप्रमाणे, आता याला देखील घरी पाठवायची वेळ आलेली आहे. हे पार्सल मुंबईला दारू विकायला, डान्सबार चालवायला पाठवून द्यायचं, त्याचा मूळचा धंदा तोच आहे. आणि हे आता आपल्याला करायचंच आहे, निश्चित करायचं आहे. आणि राहिलं माझी बाजू, तुम्ही मला कधी जा विचारू शकता आणि तुम्ही गप्प बसायचं नाही. ही कामं करून घेण्यासाठी तुम्ही सतत माझ्या पुढे पाठपुरावा केला पाहिजे. पाठपुरावा करण्याची जबाबदारी तुमची. आणि ही सारी मंडळी नेते आपल्या तालुक्यातील आहे, यांना धरून आणायचं. मी राहायला शिर्डीमध्येच आहे, माझा फोन सतत चालू आहे ना. सगळ्यांना आपण तुम्ही मिळून हे सारं काम करू. तुमचा प्रश्न जो पळसुंद्याचा धरणाचा आहे, तुम्हाला धरणाच्या बाबतीत माहिती सांगतो. मी असताना याला पैसे दिलेले आहेत. खासदार असताना पळसुंद्याच्या धरणाला तीन ते चार वेळा पैसे जे केंद्र सरकारचे पाठवले ते खासदार भाऊसाहेब वाकचौरेंनी पाठवले माहिती आहे. हे तुम्हाला कोणी सांगितलं नसेल, तुम्हाला माहिती नसेल. हा सर्व धरणाचा पैसा केंद्राकडून आलेला आहे. माझ्याकडे रेकॉर्ड आहे. त्यावेळेला मी म्हणजे आज त्यावेळेला कसं सोशल मीडिया नव्हतं, पैसे पाठवले, फक्त वर्तमानपत्रात यायचं, कळायचं नाही. तीनशे कोटीचे रुपयाचे आपण खासदार असताना रस्ते आणलेले तुमच्या भागात झाले, सातेवाडी गटातही भरपूर झाले. तीनशे कोटीचे रस्ते आणलेले चौदामध्ये, ते पंधरामध्ये झाले असते, कारण निवडणुका लागायच्या अगोदर दोन महिने आणले, दोन तीन आचारसंहिता लागली ते करता आले.
तो मी करणारा माणूस आहे. गावागावामध्ये सभामंडप असेल, त्या गावामध्ये थायमॅक्स असेल, गावामध्ये कॉम्प्युटर असेल, करिअर एज्युकेशन मार्गदर्शन करायचं असेल, अनेक गोष्टी मी केल्या. खासदार निधी दाखवला. स्वातंत्र्यानंतर गावात येणारा पहिला खासदार, स्वातंत्र्यानंतर खासदार निधी देणारा गावात गावाला तो मी आपला माणूस आहे. मी केलं म्हणून सांगतो, मला माझं मी केलं केलं म्हणून सांगतो, तुम्हालाही कळायला पाहिजे ना. आणि भविष्यात आपल्याला खूप चांगलं काम करायचं, जे राहिलेला हा दहा वर्षाचा बॅकलॉग तो भरून काढायचा आहे. इथे धरणाच्या साईड तुमच्या लिफ्ट इरिगेशन करून द्यायला मी तुमच्या आदिवासी खात्याला सांगायचं काम ताबडतोब करतो, मी हे तुम्हाला सांगतो. आणि वाटलं तुम्हाला एकदा घेऊन जाऊन त्या आदिवासी जो अधिकारी राज्याचा त्याच्यासमोर बसवतो, ती जबाबदारी माझी. पत्र पाठवूच, पण पाठपुरासाठी समक्ष पण जाऊ. आणि अधिकाऱ्यांना आता मी तुमच्या समोर बोललोय सबस्टेशनचं, खरं म्हणजे आदिवासीमध्ये योजनेमध्ये सबस्टेशनाला खूप पैसा आहे, का झालं नाही हे मोठं दुर्दैव आहे. कारण आपलं कुणाचंच लक्ष नसतं, तुम्ही लक्ष देऊ शकत नाही, त्या तुमचा काही दोष नाही. आमच्यासारख्या लोकांची गरज आहे. डीपीडीसी जिल्ह्याची कमिटी असते, तिथे हे सारं घडतं, कुठं काय घ्यायचं, कुठं काय, कुठे पैसा लावायचा, कुठं करायचं. हे जिथे आदिवासीला प्रथम प्राधान्य आहे, केंद्र सरकारचा पैसा आहे, राज्य सरकारचा पैसा आहे, मग कुठं गेलंय काम का होत नाही? त्यांचा कान पकडायचं काम माझी जबाबदारी आहे यापुढे. हे सगळं आपल्याला करायचं आहे. खरं म्हणजे इथून सकाळी एवढ्या गाड्या भरून जातात रिकाम्या हातांना काम, कारण भविष्यामध्ये आमची आदिवासी मुलं ज्यांना रिकाम्या हाताला कामाची मागणी आहे, नंतर नाहीतर काय. खरं म्हणजे सर्वात जर आज परिस्थिती वाईट जर कुणाची असेल तर दोन माणसांची आहे, शेतकरी आणि आदिवासी. कारण आदिवासीच्या हाताला काम नाही, चार महिने शेती, ती भात शेती. पण तुमच्याकडे आता जर ही चांगल्या प्रकारची जर शेत आठ महिने का होईना बारा महिने शेती होत असेल तर किती चांगलं आहे. सरकारने स्वतंत्र योजना काढून प्रोत्साहन दिलं पाहिजे. आणि मी निश्चितपणाने सांगतो हे करायचं आहे. आणि तुम्ही जिथे बिरसा मुंडा बिरसा ब्रिगेड, तुम्ही माझ्याकडे हे जे निवेदन दिले ना मॅम, कोणी अध्यक्ष, हां, तुम्ही काळजी करू नका, काळजी हे सोडवायला जेवढे इथून दिले तर एक पासून कितपर्यंत वीस, जेवढे जेवढे वीस लोक असतील ना, वीस अधिकारी कोणी, तेवढ्या सर्वांच्या साक्षी मी त्या देशाच्या कमिटी पुढे काढतो, त्यांना बोलून घेतो, तुम्हाला बोलवतो. जाती जमातीची जी पार्लमेंटरी कमिटी असते, मिनी पार्लमेंट म्हणतात, तिचा मी पाच वर्ष मेंबर होतो. आणि मी दिल्लीला गेलो ना, लोक घेत नाही, पण मला त्यावेळेला त्या माझ्या याच्यावर दिलं होतं त्यांनी, मी घेतलं. देशभर प्रचंड प्रचंड काम केलेलं आहे. घुसखोरी असेल, आरक्षण असेल, भरती असेल, खूप जोडले अधिकाऱ्यांना, देशभरच्या अधिकाऱ्यांना, बा राज्य सरकारांना देखील. आमच्या समोर तर चीफ सेक्रेटरी सारे कॅबिनेट सेक्रेटरी सगळे लोक असायचे केंद्राचे आणि राज्याचे, जोडायचं काम केलेलं. आता तर हे सगळे विषय तर ताबडतोब जोडून काढेल, त्यामुळे त्याची काळजी करू नका. म्हणून मी तुम्हाला सही दिली. बाकीचा माणूस घाबरला असता सही द्यायला, पण मी तुम्हाला सही दिली. तुम्ही मला विचारलं ही तुमची सही काय झालं सांग, आठवण करून द्यायची जबाबदारी तुमची. माझ्या डोक्यात राहील, गरज नाही पडणार, पण तरी दिली पाहिजे व्यापामध्ये. तर आता गुलाल पडायला लागला तर सारेच दूर होते, त्यातच ॲडजस्टमेंट होते. पण मला ते गुलालापेक्षा पहिल्या दिवसापासून काम करायचं, अशा प्रकारची भावना मी या ठिकाणी व्यक्त करतो देवाच्या साक्षीनं. तुम्हा सर्वांचं असंच योगदान या निमित्तानं मिळू देत अशी देखील प्रार्थना करतो. पण दोन तीन गोष्टी तुम्हाला मित्रांनो सांगतो. पहिली गोष्ट, मतदान जास्तीत जास्त आपल्या बाजूने घडवून आणा, नाही तर यार आपल्याच बाजूने आहे मतदान, तो आलाच नाही त्याला कसं द्यायचं, देणार आहे का आपण? दुसरी गोष्ट, काही उभे केले तर आपले मतं खायला, त्यांना सांगा हात जोडून, मग यांना मतं देऊ नका, आलं का लक्षात, वाया जातील, त्यांनाही ते समजून सांगा. आणि तिसरं, कोणाचा दिवस आहे तेरा तारखेचा, काही असू दे, त्या दिवसामध्ये जे आपले बाहेरचे आहेत नातेवाईक, ज्यांचं मतदान येत आहे त्यांना बोलवा. अशा या सगळ्या गोष्टी. आणि ही मशाल घराघरामध्ये पोहोचवा. अनेकांना माहीत नाही. तुमचे जसं मी म्हणाले वीस प्रश्न, माझे तुम्हाला पण हात जोडून विनंती, बिरसा ब्रिगेडला माझ्यासाठी तुम्ही गावागावामध्ये जी आपली मुलं आहेत त्यांना सांगा की सगळं मतदान घडवून आणण्यासाठी आणि घराघरामध्ये ही मशाल सांगण्यासाठी प्रयत्न करा. का करा, मशाल पोचल्या पोचण्याची गरज आहे आणि पोचली म्हणजे मी खासदार होणार, आणि मी खासदार झालो तर बिरसा ब्रिगेडचा झेंडा दिल्लीला लावल्याशिवाय राहणार नाही हा तुम्हाला शब्द. आणि म्हणून एवढं फक्त तुम्ही करा, फक्त या नऊ दिवस करा, पुढचं सारं आयुष्य, पुढचे सारे दिवस शेवटच्या श्वासापर्यंत तुमच्या आदिवासी सेवा करण्याची जबाबदारी माझी राहील, हे मी देवाच्या साक्षीने तुम्हाला सांगतो. आणि.